ओम शांती. आज आहे 18-09-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, जेव्हा तुम्ही फूल बनाल तेव्हा हा भारत काट्यांच्या जंगलापासून फुलांचा बगीचा बनेल. बाबा आले आहेत तुम्हाला फूल बनविण्यासाठी. प्रश्न आहे, मंदिर लायक बनण्यासाठी कोणत्या गोष्टींवर विशेष लक्ष द्यायचे आहे? उत्तर आहे, मंदिर लायक बनायचे असेल तर आपल्या आचरणाकडे विशेष लक्ष द्या. आचरण अतिशय मधुर आणि सभ्य असले पाहिजे. इतका गोडवा असावा ज्याची इतरांनाही जाणीव व्हावी. अनेकांना बाबांचा परिचय द्या. स्वतःचे कल्याण करण्यासाठी चांगल्या रीतीने पुरुषार्थ करून सेवेमध्ये मग्न रहा. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. आध्यात्मिक सेना बनून 5 विकारांवर विजय प्राप्त करायचा आहे. पवित्र जरूर बनायचे आहे. श्रीमतावर भारताला पावन बनविण्याची सेवा करायची आहे. 2. या बेहदच्या नाटकामध्ये प्रत्येक अभिनय आत्माभिमानी होऊन करायचा आहे. कधीही देहाभिमानामध्ये यायचे नाही. साक्षी होऊन प्रत्येक अभिनेत्याचा अभिनय पाहायचा आहे. आजचे वरदान आहे, सदैव आनंदी आणि सुखाच्या स्थितीमध्ये राहणारे कंबाइंड अर्थात एकत्रित स्वरूपाचे अनुभवी भव. स्पष्टीकरण आहे, बापदादा मुलांना नेहमी सांगतात, मुलांनो, बाबांच्या हातात हात देऊन चाला, एकटे चालू नका. एकटे चालल्याने कधी कंटाळून जाल, कधी कोणाची नजर देखील पडेल. बाबा सोबत एकत्रित आहे या स्वरूपाचा अनुभव करत राहा तर कधीही मायेची नजर पडणार नाही आणि सोबत असल्याचा अनुभव असल्या कारणाने आनंदाने मजेत खाताना चालताना मजा लुटत राहाल. धोका आणि दुःख देणाऱ्या नात्यामध्ये अडकण्यापासून देखील वाचाल. स्लोगन आहे, योग रूपी कवच घालून रहा तर माया रूपी शत्रूचा वार होणार नाही. ओम शांती.